न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Andhra Pradesh येथील एका साई भक्ताने श्री साईचरणी 954 ग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम आणि नवरत्नांचे खडे असलेला सोन्याचा हार अर्पण केला आहे. श्री साईबाबांवर देशविदेशातील लाखो भक्तांची श्रद्धा आहे. याच श्रद्धेपोटी भाविक श्री साईबाबांच्या झोळीत भरभरून दान देत असतात. श्री साईबाबा पुण्यतिथी उत्सवाच्या सांगता दिनी आंध्र प्रदेश येथील एका श्री साई भक्ताने श्री साईचरणी 954 ग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम आणि नवरत्नांचे खडे असलेला सोन्याचा हार अर्पण करून श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्द केला आहे.
श्री साईबाबांचा 107वा पुण्यतिथी उत्सव दिनांक 1 ऑक्टोबर ते 4 ऑक्टोबर या कालावधीत संपन्न झाला. या कालावधीमध्ये जवळपास 2.5 ते 3 लाख साई भक्तांनी जे इथे बाबांचं दर्शन घेतलं. आज आंध्र प्रदेशमधील एका साई भक्ताने 1 किलो 74 ग्रॅम वजनाचा जो आहे तो सोन्याचा अत्यंत सुंदर आकर्षक असा हार जो आहे तो बाबांना अर्पण केलेला आहे. त्याची किंमत जी आहे ती जवळपास 1 कोटी 2 लाखाची आहे. भक्तांनी आपलं नाव जे आहे ते गुप्त ठेवण्याची विनंती केलेली आहे. सदरचा हार जो आहे तो दुपारी जो आहे तो बाबांना आरतीनंतर घालण्यात आलेला होता आणि नंतर मूल्यांकन करून घालण्यात आलेला होता.
याची किंमत 1,02,74,580 रुपये असून हा सुंदर नक्षीकाम असलेला हार श्री साईबाबांच्या चरणी अर्पण केल्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी देणगीदार श्री साईभक्त यांचा सत्कार केला आहे. श्री साईभक्त यांच्या विनंतीवरून त्यांचे नाव गुप्त ठेवण्यात आलं आहे. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र तुंदळे, shirdi.